ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मुंबई वगळता राज्यातील सर्व महानगरपालिकांमध्ये पुन्हा एकदा चार सदस्यीय प्रभाग पद्धती लागू करण्याचा निर्णय बुधवारी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. प्रभागांची संख्या वाढवण्याचे अध्यादेश काढण्यात येणार आहेत. मात्र गेल्या चार वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याबाबत संभ्रम कायम आहे. महाविकास आघाडी सरकारने मुंबई वगळता अन्य महानगरपालिकांमध्ये तीन सदस्यीय प्रभाग पद्धत लागू केली आहे. मुंबई लोकसंख्या आणि प्रभागाचा आकार लक्षात घेता एक सदस्य प्रभाग पद्धत कायम ठेवण्यात आली होती. विद्यमान आणि पुन्हा प्रभागांच्या संख्येत बदल केला आहे. महानगरपालिकेमध्ये चार सदस्य प्रभाग पद्धत लागू करण्यात आली असली तरी नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये तीन सदस्य प्रभाग आणि नगराध्यक्षांची थेट निवडणूक राहणार आहे. कोरोना काळात उद्भवलेली आरोग्यविषयक परिस्थिती हाताळताना निदर्शनास आलेल्या बाबी तसेच लोकप्रतिनिधींनी सरकारसमोर मांडलेली वस्तुस्थिती पाहता महापालिका क्षेत्रातील या प्रश्नांचे निराकरण हे प्रभागात सामूहिक प्रतिनिधित्वामुळे म्हणजेच बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीमुळे सुलभ होऊ शकते, याचा विचार करून चार सदस्यीय प्रभाग पद्धती लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आल्याचे सांगण्यात आले. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागू होणार आहे. ती निवडणूक प्रक्रिया मे अखेरपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पावसाळा आल्याने निवडणुका होण्याबाबत साशंकता आहे. ऑक्टोबरमध्ये विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे. त्यामुळे सर्व महापालिकांच्या निवडणुका दोन हजार पंचवीसमध्ये होतील अशी शक्यता व्यक्त होत आहे.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. नवे क्षितिज नवी पहाट, फुलावी आयुष्यातील स्वप्नांची वाट. स्मितहास्य आपल्या चेहऱ्यावर राहो, आपल्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो. माजी महापौर, यशवंत शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष, मराठा सेवा समाज मंडळ सोलापूरचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते, आमचे श्रद्धास्थान आदरणीय माननीय श्री मनोहरपंत सपाटे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, Chhatrapati Shivaji senior night college, Solapur.